परमेश्वरमध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांना त्या ठिकाणी सांगितलं का चुकीला माफी नाही, रेती माफिया असेल तर आम्ही आम्ही मुसक्या दाबू. मग हा भूमाफिया आहे, या भूमाफियानं त्या ठिकाणी कोटी लोक लोकांची जमीन हडपलेली आहे. कधी भिवापूरचं प्रकरण निघते, कधी उमरेडचं प्रकरण निघते. मग हा भूमाफियाला तुमचा कायदा आणि नियम सारखा नाही का? याच्या मुसका तुम्ही आवडणार नाही का की तो तुमचा माणूस आहे म्हणून तो आपला बाप्या आणि तो कार्टा, हा नियम तुम्हाला लागू होणार आहे का?
मॅक्स विदर्भ न्यूज नेटवर्कमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आम्ही आलो आहोत उमरेड भिवापूर रोडवर. उमरेड भिवापूर रोडवर लगत असलेलं गाव नवेगाव साधू, नवेगाव साधूला लगतच त्याच ग्रामपंचायतमध्ये येते नगर परिषद उमरेडचं घनकचरा प्रकल्प, <clears throat> याला लगत पेट्रोल पंप नेराचा. आम्ही आज इथं असा गंभीर विषयासंदर्भात आलो आहे की ते आता आम्ही पुढं त्या जागेवर गेल्यावर दाखवतो. ही उमरेडच्या डम्पिंग ॲड, ज्यामध्ये उमरेड शहरातला पूर्ण घनकचरा आणून इथं ठेवण्यात येते, हा डम्पिंग ॲड. महत्त्वाच्या यालाच लागून मागचा पट्टा नवेगाव साधू ग्रामपंचायत अंतर्गत येतो. हा इथे सात ते आठ एकर जागा ही एका शिक्षण संस्थेला ठराव घेऊन ग्रामपंचायतमध्ये ठराव झाला आणि ही ठराव एकमतानं पास झाला आणि तो ठराव पास होऊन आता डॉक्युमेंट प्रोसेस समोर कलेक्टरकडे वगैरे गेली आहे. महत्त्वाचा विषय, हा ठराव ज्या व्यक्तीच्या ज्या संस्थेच्या नावानं पास झाला त्याच संदर्भात हे सगळे डॉक्युमेंट्स उकरून काढले इथले सुजाण नागरिक जे सामाजिक क्षेत्रात काम करतात, राजकीय क्षेत्रात काम करतात, विलासजी झोळापे यांनी. आणि यांनी त्या जागेसंदर्भात काय झालं काय नाही हे पूर्ण माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय आहे हा प्रकार आणि तुम्ही आता हा विषयासंदर्भात काय पाठपुरावा करताय आणि काय नाही, पहिले तर सविस्तर सांगा काय झालं.
नमस्कार, मी विलास झोळापे, उमरेड विधानसभा क्षेत्राचे एक सामान्य कार्यकर्ता. एक या ठिकाणी जे काही आमच्या हातात कागदपत्र लागलेले आहेत, जे कागदपत्र आम्ही मिळवलेले आहेत, या कागदपत्राच्या आधारे आपणास सांगू इच्छितो की या विधानसभा क्षेत्राचे जे काँग्रेसचे आमदार होऊन गेलेत राजूभाऊ पारवे यांनी आपल्या पदाचा गैरउपयोग कसा केला आणि आपल्या पत्नीच्या नावे जी एक संस्था त्यांनी शैक्षणिक संस्था सुरू केली, ती शैक्षणिक संस्था म्हणजे श्री पारवे एज्युकेशन सोसायटी आणि तिच्या अध्यक्षा कोण तर राजूभाऊ पारवे यांच्या मिसेस सुषमा, ज्या काही मिसेस आहेत त्यांच्या नावानं ती अध्यक्ष आहेत. आणि उमरेडपासून अतिशय काही अंतरावर म्हणजे एक किलोमीटर अंतरावर असलेली, हायवेला लागून असलेली, ज्या ठिकाणी त्या जमिनीचं मूल्य अतिशय कोटी रुपयामध्ये आहे आणि ती जमीन नवेगाव साधूच्या ग्रामपंचायतीच्या हद्दीतली आहे आणि ती ग्रामपंचायतीच्या हद्दीतली जागा श्री पारवे एज्युकेशन सोसायटीला कशी देण्यात यावी यासाठी आमदारकीच्या पदाचा कसा त्यांनी दुरुपयोग केला, त्यासाठी त्या नग म्हणजे नवेगाव साधूच्या ग्रामपंचायतले जे काही सदस्य आहे किंवा त्या ठिकाणी जे काही कमिटी आहे सरपंचासकट सगळ्या लोकांनी त्याच्यावर दबाव आणल्यामुळे त्यांनी ती कशी लवकरात लवकर सव्वा सात एकर जमीन लवकरात लवकर त्या संस्थेला हँडओव्हर करण्यासाठी या लोकांनी कशा पद्धतीनं दबाव टाकला आणि ती मिळवण्याचा प्रयत्न होत आहे.
हम्म.
माझं म्हणणं असं आहे का या ठिकाणी जर समजा एका सर्वसामान्य लोकांना जे काही शैक्षणिक सामाजिक सोसायटीमध्ये काम करत असेल अशा लोकांना अर्जदार म्हणून हेलपाटे घालावं लागते आणि एका आमदाराला त्या आमदारकीच्या रेजीमध्ये त्वरित ती एक सव्वा सात एकर कोटी रुपयाची जमीन मिळण्यासाठी लोक म्हणजे त्यांना काही निकष नाही का?
हम्म.
म्हणजे माझं म्हणणं असं आहे की काल परवा कळमेश्वरमध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांना त्या ठिकाणी सांगितलं का चुकीला माफी नाही, रेती माफिया असेल तर आम्ही आम्ही मुसक्या दाबू. मग हा भूमाफिया आहे, या भूमाफियानं त्या ठिकाणी कोटी लोक लोकांची जमीन हडपलेली आहे. कधी भिवापूरचं प्रकरण निघते, कधी उमरेडचं प्रकरण निघते. मग हा भूमाफियाला तुमचा कायदा आणि नियम सारखा नाही का? याच्या मुसका तुम्ही आवडणार नाही का की तो तुमचा माणूस आहे म्हणून तो आपला बाप्या आणि तो कार्टा, हा नियम तुम्हाला लागू होणार आहे का? मा माझं म्हणणं एवढंच आहे, कायदा सगळ्यांसाठी सारखा असला पाहिजे. आमच्या हातात चुका झाल्या तर तुम्ही आम्हाला शिक्षा करता आणि तुमचा महायुतीचा उमेदवार असेल तो कितीही खोट्या बात्या मारत असेल, कितीही लोकांचं मूर्खपणून त्याला फसवणूक करत असेल, पदाचा दुरुपयोग तो माणूस करत असेल म्हणून तुम्ही त्याला उमेदवारी द्यायची. तो माणूस काँग्रेसच्या बळावर निवडून येतो, तो माणूस तिकडे जातो, त्या माणसाला तुम्ही महायुतीचा उमेदवार करता आणि तो कितीही गुन्हेगार असेल तरीही त्या व्यक्तीला तो चांगला व्यक्ती आहे म्हणून त्याच्या नावानं मतं मागता, हे कितपत योग्य आहे असा माझा प्रश्न देवेंद्र फडणवीस साहेबांना आहे.
सर, तो ठराव एकमताने तिथे पास झालेला आहे का?
बिलकुल झालेला आहे, त्याचे कागदपत्र सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, आपण ते तुम्हाला पाहिजे असेल तर आपण सांगू.
हं. हं.
आपलं म्हणणं असं आहे की या म्हणजे उमरेड मौजा खेडीमध्ये पटवारी क्रमांक अठ्ठेचाळीस येथील महाराष्ट्र शासनाच्या मालकीची स्टेट सर्वे नंबर एकशे तीन आणि क्षेत्र त्याचं दोन पॉईंट अठ्ठ्याऐंशी आहे, म्हणजे जवळपास सव्वा जवळपास सव्वा सात एकरची जमीन आहे.
हं. म्हणजे ए ए ग्रामपंचायत सदस्यांच्या सगळ्यांच्या सह्यांनी तो पास झालेला आहे.
एकमतानं झालेला आहे. आश्चर्य असं आहे, आश्चर्य असं आहे की काँग्रेस
हां, एक मिनिट एक मिनिट हा ठराव आहे दोन हजार तेवीस तेवीस मधला आहे, म्हणजे फरवरी दोन हजार तेवीस मध्ये.
तेवीसचा हा तेवीसचा हो
आणि एक मतानी पास झाला.
एकमताने आणि सगळ्या लोकांनी सहमती दिली, म्हणजे आश्चर्य आहे.
हम्म.
काँग्रेसचे सह सहकार्य करून राहिले, भाजपचे सहकार्य करून राहिले. म्हणजे एखाद्या संस्थेला जर तुम्हाला पाठपुरावा करून त्या ठिकाणी जर एक शैक्षणिक संस्था उभी करायची असेल तर आमचं दुमत नाही, चांगली गोष्ट आहे.
महत्वाच्या महत्वाच्या भिवापूरची शिक्षण संस्था त्याला इथे उमरेड तालुका लगत असलेल्या नवेगाव साधू ग्रामपंचायतच्या या जागेचं कसं काय काम पडू शकतं?
हा नाही नाही, शैक्षणिकदृष्ट्या याचा काही उपयोग नाही त्या व्यक्तीच्या दृष्टिकोनातून.
हां,
फक्त ना फक्त हे हायवे रोडला आणि रेडी रेकनरच्या रेटनुसार भविष्यामध्ये या ठिकाणी फोर लेन होणार आहे आणि या ठिकाणी त्या जमिनीला करोडो खरबो रुपयाचा म्हणजे मलिंदा भेटणार आहे आणि तो मलिंदा त्याच्या खिशात जाणार आहे. हे दूरदृष्टी ठेवून त्या माणसानं भिवापूरची संस्था उमरेडमध्ये आणून त्या ठिकाणी ह्या जमिनीची आपल्या पदाचा दुरुपयोग करून मालकी हक्क मिळवण्याचा, संस्थेच्या माध्यमातून मालकी हक्क मिळवण्याचा प्रयत्न केला. अतिशय ते उमरेड जनतेची, उमरेड विधानसभा क्षेत्रातील जनतेची तो शुद्ध फसवणूक करत आहे आणि तो व्यक्ती दगाबाज आहे हे सगळ्या लोकांना आता दिसून आलेलं आहे. फक्त माझा प्रश्न या ठिकाणी एवढाच आहे की एखाद्या माणसानं चूक केली तर तुम्ही त्याला कायद्याचा बडगा दाखवता, मग आदरणीय गृहमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुमचाच महायुतीचा उमेदवार, तुमचाच तो आमदार आमचा असलेला आता तो तुमच्याकडे आला, आता महायुतीचा खासदारकीचा उमेदवार आहे, तो माणूस भूमाफिया म्हणून या ठिकाणी वावरत आहे, त्याचे एक ना अनेक प्रसंग म्हणजे प्रकरण बाहेर निघत आहे, मग त्याच्यावर तुम्ही कोणती कारवाई करणार आहे तेवढं आम्हाला तुम्ही सांगा.
बघा, इतके गंभीर आरोप करण्यात येत आहे, त्यांच्याकडे पूर्ण डॉक्युमेंट्स प्रूफ आहे. कुणाला पाहिजे असेल की बा बदनामी करत आहे असं काही नाही, ते डॉक्युमेंट्स आम्ही बघितले आहे. एकमताने ठराव पास करून पारवे बहुउद्देशीय संस्थेला त्या देण्यास ना हरकत आहे असं ग्रामपंचायतनी नवेगाव साधूच्या ठराव पारित केला आहे. महत्त्वाच्या यामध्ये विषय, एका आमदाराला आपल्या शिक्षण संस्थेसाठी काय गरज हो? एखाद अशी लँड जे हायवे टच, हे तर आरोप यांनी यावेळेस केलेत. या मागच्या बातमी घेण्याच्या एकच आहे की गृहमंत्र्यांच्याबद्दल हे बोलले की खूप मोठ्या मोठ्या आम्ही भूमाफियाला हे करू, कोणाला म्हणजे कायद्याच्या याच्यात वाचणार नाही, असे माफियालाचे आम्ही धंदे बंद करू वगैरे वगैरे. स्वतः आपल्या उमेदवाराबद्दल थोडीशी माहिती घेऊन घ्यावं फडणवीस सरांनी आणि नंतर मग तसे भाषण करावं. सांगण्याचे तात्पर्य इथं की एक सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या सामान्य माणसांनी ते डॉक्युमेंट्स काढून हे दाखवले. आता जनतेला ठरवायचं आहे, आम्ही कोणाला मत द्या नको द्या याबद्दल म्हणणं नाही. आता ते सध्या खासदारकीचे उमेदवार आहे, आता जनताच ठरवेल येणाऱ्या काळात काय करायचं काय नाही. धन्यवाद. मॅक्स विदर्भसाठी मी पवन शिंगणे. आमच्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.